नमस्कार. आज आपण एका अशा त्रासाबद्दल बोलणार आहोत जो अनेकांना कधी ना कधी जाणवतोच, गुडघेदुखी.
हो, अगदी. खूप कॉमन आहे हा त्रास.
आपल्याकडे घुटने के दर्द, कारण, लक्षण, उपचार और बचाव यावर आधारित बरीच माहिती आहे. तर आजच्या या सखोल चर्चेत आपण गुडघेदुखीची नेमकी कारणं काय, लक्षणं काय दिसतात, उपचार कसे केले जातात आणि महत्त्वाचं म्हणजे हे टाळण्यासाठी काय करता येतं, हे सगळं समजून घेऊया.
नक्कीच.
सुरुवात करूया की गुडघा म्हणजे काय आणि वेदना कुठून येते, कारण गुडघा हा तसा खूप गुंतागुंतीचा सांधा आहे.
हो.
तर या माहितीत जसं म्हटलंय, वेदना फक्त हाडांमधूनच नाही येत, म्हणजे फीमर, टिबिया, फिब्युला किंवा ती पटेला म्हणजे गुडघ्याची वाटी.
अच्छा, हाडं सुद्धा.
हो, पण त्यासोबतच अस्थिबंधन म्हणजे लिगामेंट्स, स्नायूबंधन म्हणजे टेंडन्स किंवा कुर्चा, कार्टिलेज किंवा मेनिस्कस म्हणतात त्याला, यातल्या कशालाही इजा झाली तरी वेदना सुरू होऊ शकते.
म्हणजे कारण फक्त एक नाहीये, बरेच वेगवेगळी कारणं असू शकतात असं दिसतंय. या माहितीनुसार मुख्य कारणं कोणती सांगितली आहेत? हो, प्रामुख्याने काही गोष्टी दिसतात. एक म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस. ही काय तर वयानुसार किंवा अतिवापरामुळे सांध्यातली जी कुर्ची असते ना, तिची झीज होते.
ओके, म्हणजे फर्शलाइज.
झीज.
बरोबर. दुसरं कारण म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस. ही एक काय म्हणतात त्याला, स्वयंप्रतिकार स्थिती आहे, म्हणजे शरीराची रोगप्रतिकार शक्तीच सांध्यांवर हल्ला करते आणि सूज येते.
अरे बापरे.
आणि तिसरं?
तिसरं म्हणजे अर्थातच दुखापती. खेळताना पडणं, अपघात होणं, यात लिगामेंट फाटतं किंवा मेनिस्कस फाटतो.
हम्म, हम्म.
आणि आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे लठ्ठपणा. अतिरिक्त वजनाचा थेट भार गुडघ्यांवर येतो. किंवा मग सतत एकाच प्रकारच्या हालचाली करणं, अतिवापर होणं, याने पण त्रास होऊ शकतो.
म्हणजे कारणं बरीच आहेत आणि वेगवेगळी आहेत. मग हा त्रास सुरू झाला हे ओळखायचं कसं? काय लक्षणं दिसतात यात?
लक्षणं पण वेगवेगळी असू शकतात, पण सगळ्यात कॉमन म्हणजे वेदना. ती सतत असू शकते किंवा खूप तीव्र असू शकते. त्याबरोबर गुडघ्याला सूज येणं किंवा तो भाग लालसर दिसणं. अनेकांना सकाळी उठल्यावर किंवा खूप वेळ बसून उठल्यावर सांधा असा अखडल्यासारखा वाटतो.
अच्छा, स्टिफनेस येतो.
अगदी. गुडघा पूर्णपणे वाकवता न येणं किंवा सरळ करता न येणं. काही वेळा तर गुडघ्यातून क्लिक किंवा पॉप असा आवाज पण येतो.
हो का?
हो. आणि चालताना अस्थिर वाटणं, म्हणजे गुडघा साथ देत नाही असं वाटणं, किंवा कधीकधी गुडघा लॉक झाल्यासारखा वाटतो. ही सगळी महत्वाची लक्षणं आहेत.
बर, ही लक्षणं दिसल्यावर मग स्वाभाविकच उपचारांचा विचार येतो.
काय काय उपाय सांगितले त्या माहितीत?
उपचारांचे बरेच टप्पे आहेत. सुरुवातीला अगदी घरगुती उपाय सांगितले आहेत. त्यात राईस थेरपी महत्वाची आहे.
राईस म्हणजे तांदूळ?
नाही, RICE म्हणजे रेस्ट, आराम करणं, जेणेकरून जास्त इजा होणार नाही. आय, बर्फ लावणं, याने सूज आणि वेदना कमी होते. सी म्हणजे इलास्टिक बँडेज वगैरे लावून दाब देणं, याने सूज आटोक्यात राहते. आणि ई म्हणजे पाय उंच ठेवणे, त्याने सांध्यातलं पाणी किंवा सूज कमी व्हायला मदत होते.
अच्छा, RIC, rest, ice, compression, elevation. समजलो. आणि वैद्यकीय उपचारांबद्दल काय?
हो, जर घरगुती उपायांनी फरक नाही पडला तर डॉक्टर वेदनाशामक औषधं देतात, म्हणजे NSAIDs. फिजिओथेरपीचा सल्ला दिला जातो.
फिजिओथेरपीमध्ये काय करतात?
त्यात विशिष्ट व्यायामांनी गुडघ्याभोवतीचे स्नायू बळकट करतात, जेणेकरून सांध्याला आधार मिळतो, लवचिकता वाढवतात. खूप जास्त वेदना किंवा सूज असेल तर कधीकधी कॉर्टिकोस्टेरॉइड्सची इंजेक्शन्स थेट सांध्यात दिली जातात. आणि अगदीच गंभीर प्रकरणं असतील, म्हणजे सांध्याची खूपच झीज झाली असेल किंवा मोठी दुखापत असेल, तर मग शस्त्रक्रियेचा विचार करावा लागतो, जसं की आर्थ्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीतून तपासणी आणि दुरुस्ती, किंवा अगदी नी रिप्लेसमेंट म्हणजे कृत्रिम सांधा बसवणं.
ओहो, म्हणजे अगदी शस्त्रक्रियेपर्यंत पर्याय आहेत.
हो, आणि या माहितीत आयुर्वेदिक उपायांचा पण उल्लेख आहे. अश्वगंधा आणि शल्लकी, बॉझवेलिया सारख्या वनस्पती सूज कमी करायला मदत करतात असं म्हटलंय. महानारायण तेलानं मालिश करण्याचाही उल्लेख आहे. पण हे महत्वाचं आहे की हे सगळं तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करायला हवं, स्वतःहून काहीही नाही.
बरोबर आहे. हे झालं सगळं उपचारांबद्दल. पण आपण नेहमी म्हणतो की प्रतिबंध हा उपचारांपेक्षा कधीही चांगला. तर हे गुडघेदुखी टाळण्यासाठी काय करता येईल याबद्दल काय माहिती आहे?
अगदी महत्वाचा मुद्दा. प्रतिबंधासाठी काही गोष्टी नक्कीच करता येतात. पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निरोगी वजन टिकवून ठेवणं.
हो, कारण अतिरिक्त वजनाचा भार येतो गुडघ्यांवर.
बरोबर. दुसरं म्हणजे कोणताही व्यायाम, खेळ सुरू करण्यापूर्वी व्यवस्थित वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे. स्नायू तयार होतात त्याने. तिसरं म्हणजे पायांना चांगला आधार देणारी पादत्राण म्हणजे शूज किंवा चप्पल वापरणं.
ओके. आणि व्यायामाचा काय? कोणता व्यायाम चांगला?
नियमित व्यायाम तर हवाच, पण तो कमी तीव्रतेचा असावा, म्हणजे ज्याने गुडघ्यांवर थेट ताण येणार नाही. पोहणं किंवा सायकल चालवणं हे उत्तम पर्याय आहेत. आणि त्यासोबतच पायाचे स्नायू मजबूत करणं खूप महत्वाचं आहे. विशेषतः मांडीचे पुढचे स्नायू, क्वाड्रिसेप्स, आणि मागचे स्नायू, हॅमस्ट्रिंग्स.
हे मजबूत असतील तर गुडघ्यांना चांगला सपोर्ट मिळतो.
म्हणजे वजन, वॉर्मअप, चांगली पादत्राणं, योग्य व्यायाम आणि स्नायूंची बळकटी हे झाले प्रतिबंधाचे उपाय.
अगदी.
तर आजच्या या चर्चेतून आपण गुडघेदुखीची वेगवेगळी कारणं पाहिली, लक्षणं समजून घेतली, उपचारांचे काय काय पर्याय आहेत, घरगुती उपायांपासून ते शस्त्रक्रियेपर्यंत ते पाहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतिबंधासाठी काय करायला हवं यावरही बोललो. गुडघ्यांचं आरोग्य जपणं किती गरजेचं आहे हे पुन्हा एकदा लक्षात आलं.
हो, आणि या सगळ्या माहितीतून एक विचार करण्यासारखा मुद्दा खरंच पुढे येतो. बघा, कारणं किती वेगवेगळी आहेत, साधा ताण असेल किंवा गंभीर ऑटोइम्युन आजार असेल. मग विचार करा, जर एखाद्या व्यक्तीला आपल्या गुडघेदुखीचं नेमकं कारण कळलं, म्हणजे ती सांध्याची झीज आहे की लिगामेंटची दुखापत आहे की अजून काही, तर ती विशिष्ट माहिती मिळाल्यावर त्या व्यक्तीचा स्वतःच्या त्रासाकडे बघण्याचा, तो मॅनेज करण्याचा आणि भविष्यात तो टाळण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकेल, हा विचार नक्कीच करायला हवा.